तुकोबाच्या भेटी शेक्सपियर आला. तुकोबाच्या भेटी शेक्सपियर आला, तो जाहला सोहळा दुकानात. जाहली दोघांची उराउरी भेट, उरातले थेट उरामत. तुका म्हणे, विल्या तुझे कर्म थोर, अवघाची संसार उभा केला. शेक्सपियर म्हणे, एक ते राहिले. शेक्सपियर म्हणे, एक ते राहिले, तुवा जे पाहिले विटेवरी. तुका म्हणे, बाबा ते त्वा बरे केले. तुका म्हणे, बाबा ते त्वा बरे केले, त्याने तडे गेले संसाराला. विठ्ठल अट्टल त्याची रीत न्यारी. विठ्ठल अट्टल त्याची रीत न्यारी, माझी पाटी कोरी लिहोनिया. शेक्सपियर म्हणे, तुझ्या शब्दांमुळे मातीत खेळले शब्दातीत. शेक्सपियर म्हणे, तुझ्या शब्दांमुळे मातीत खेळले शब्दातीत. तुका म्हणे, गड्या वृथा शब्दपीठ. प्रत्येकाची वाट वेगळाली, वेगळी या वाटे वेगळाले काटे. वेगळी या वाटे वेगळाले काटे, काट्या संगे भेटे पुन्हा तोच. ऐक ऐक वाजे घंटा ही मंदिरी. ऐक ऐक वाजे घंटा ही मंदिरी, कजागीण घरी वाट पाहे. दोघे निघोनिया गेले दोन दिशा, कौतिक आकाशा आवरेना, कौतिक आकाशा आवरेना. धन्यवाद.